रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे VP vlogs Baramati YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे माळेगाव सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आणि आज आहे आषाढी एकादशी आणि या ठिकाणी बघू शकता माऊली ताई यांना आपण विचारणार आहे की आषाढी एकादशीचं महत्त्व काय असतं. तर बघूया आज आपला हा ब्लॉग कसा बनतोय. आणि खरंच हे क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आज हा भक्तांचा मेळावा आज आपल्याला पाहायला मिळतो. आज तुम्ही सर्वांनी विठ्ठल रुक्मिणीची पूजा बघितली असेल. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या पत्नी आज त्या दोघांनी आज विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली आणि आज त्यांना भगवंताला साकडं मागितलं की या बळीराजाचं राज्य येऊन द्या. आणि हे बघू शकता, हे आमचे सर्व शेतकरी मंडळी आहेत. हे रानामध्ये अशा पालेभाज्या किंवा म्हणतात ना ताजं ताजं कसं लोकांना मिळेल याचंच फक्त ते हे करत असतात. आणि दर आठवड्याला हा माळेगाव सहकारी साखर कारखाना या ठिकाणी असा हा बाजार भरतो. तर बघूया आज आपल्याला आषाढी एकादशीबद्दल कोण काय सांगतंय. चला तर जाऊया. काय नाव आहे तुझं?
अवधूत.
अवधूत, काय आणलंय तू?
मेथी.
होय का? बरं बरं. वडिलांबर आलाय का तू?
हो.
बर, काय येतं तुला?
श्लोक येतात.
श्लोक येतं? अरे वा. बघा मित्रांनो, आज आषाढी एकादशीचं हा छोटा मुलगा श्लोक म्हणतोय. म्हण.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पंढरी,
दुमदुमली पंढरी, तो पहा विटेवरी.
पांडुरंग हरी,
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
हे विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रकटला तो जग जेठी, आला कुंडल त्याच्या भेटी, पाहून सेवा खरी, पाहून सेवा खरी, थांबला हरी,
तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी.
जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी.
रामकृष्ण हरी माऊली, अतिशय सुंदर तुझा गोड आवाज आहे, खूप सुंदर.
तुझ्यासाठी विठ्ठला मी आले तुझ्यासाठी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. विठ्ठला मी आले तुझ्यासाठी, विठ्ठला मी आले तुझ्यासाठी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. जनाबाई नाही कोणी म्हणून विठ्ठल घाली वेणी. जनाबाईला नाही कोणी म्हणून विठ्ठल घाली वेणी. विठ्ठला मी आले तुझ्यासाठी, विठ्ठला मी आले तुझ्यासाठी. भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. जनाबाईचा एकच भाव, तिन्ही देवाचे घेते मी नाव. जनाबाईचा एकच भाव, तिन्ही देवाचे घेते मी नाव. विठ्ठला मी आले तुझ्यासाठी, विठ्ठला मी आले तुझ्यासाठी. भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. जय रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली. खूप सुंदर, खूप तुमचा आवाज गोड आहे, खरंच खूप सुंदर. माऊली नमस्कार.
नमस्कार.
आज आहे एकादश, आषाढी एकादश. तर काय सांगताल बरं, आषाढी एकादश म्हणजे नक्की काय? काय आषाढी एकादश? बर, मला तुम्ही सांगा की आपण विठ्ठल रुक्मिणीला जेव्हा मूर्ती घेता तुम्ही एकत्र बघता, पण आज श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी विठ्ठलाची मूर्ती एका ठिकाणी आहे, एका गाभाऱ्यात आहे आणि दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या गाभाऱ्यात रुक्मिणीची मूर्ती आहे, पण असं का? बर, एखादा अभंग वगैरे म्हणता येतो?
नाही.
नाही, असून द्या. धन्यवाद.
रामकृष्ण.
आज आहे आषाढी एकादशी.
हा.
काय सांगताल आषाढी एकादशी बद्दल?
विठ्ठलाची वारी असते.
अगदीच बरोबर आहे.
पालखी आळंदीतून पंढरपूरला पोचली आता.
मावशी, विठ्ठल एका गाभाऱ्यामध्ये आणि रुक्मिणी माता एका गाभाऱ्यामध्ये, असं का बरं?
आता काय ही परंपरा आहे, आता ही आपल्याला माहित नाही.
हा काहीतरी माहित असेल की तुम्हाला, त्याबद्दल सांगा की. बरं, अभंग म्हणता येतो का?
अभंग नाही म्हणताय.
नाही म्हणता येत. काय म्हणता येतं? भगवंताचं तुम्ही नामस्मरण करता. आज तुम्ही एकादश धरली का?
हा, धरली.
काय म्हणता?
काय आता विठ्ठल रुक्मिणी एवढंच म्हणतो काय.
विठ्ठल रुक्मिणी फक्त म्हणता. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार माऊली.
आज आहे एकादश.
हा, आहे की.
काय सांगताल बरं, आज का एकादश का धरली जाते?
एकादशीच्या म्हणजे तीन आई आहे.
हम्म.
हा, तीन आईची मिळून एक मुलगी तयार झाली, वड्याच्या झाडात आली, तिचं नाव ठेवलं एकादशी.
अगदी बरोबर आहे. मला सांगा, श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे, असं का बाबा?
हे असं काय माहित आहे का, कारण विठ्ठल भक्त भक्ताकडेच बघत बघत उभा राहिलाय आणि रुक्मिणा माता पाठीमागणे आली म्हणून ती मागच थांबली.
अच्छा, रुसून बसले होते.
रुसून बसले होते, हा.
बरोबर आहे. आज बळीराजासाठी तुम्ही दोन शब्द काय सांगताल? आज बळीराजा आपला शेतकरी आहे, आज पांडुरंगाकडे तुम्ही साकडं काय मागताल?
हा. काय आता पाऊस पाणी तर भरपूर झाला आहे वर्षी.
बरोबर आहे.
हा, पण शेतकऱ्याला बळीराजासाठी आता इथनं पुढे पीक वगैरे चांगलं यावं, आता हीच इच्छा आहे, दुसरं काय.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
तर या ठिकाणी आपण आज ज्या माऊली आहेत, ताई आहेत, आपण त्यांना विचारतोय की आषाढी एकादशी ही का बाबा मानली जाते? जे भगवंत आहेत पंढरपूरमध्ये, एका गाभाऱ्यामध्ये श्री विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे, असं का? तर घेतोय आपण चालेल लोकांचं.
रामकृष्ण हरी.
आज एकादश धरली का?
हो, आहे.
काय सांगतात आज त्या ठिकाणी आज भक्तींचा मेळावा आपण बघायला मिळतो श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी, तुम्ही काय सांगताल?
काय नाही, सालाबाद प्रमाणे यावर्षी आम्ही आषाढी एकादश धरलेली आहे. पण परमेश्वराला एवढं साकडं आहे की म्हणजे बळीराजाला की पाऊस व्यवस्थित होऊ दे, या सर्व शेतकरी कुटुंबांचं सर्व सुखसमृद्धी यावर्षी सुखाने समृद्धीने भरभराटीचं जाऊ दे, एवढीच आजच्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
माऊली, या ठिकाणी बरं पंढरपूर या ठिकाणी जर आपण बघितलं, एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे, असं का माऊली?
त्याचं श्रेय त्याचं ते पूर्वपार जे काय चालत आलेलं आहे त्या पद्धतीनेच ते आहे ना, तसं ते. त्याच्यामध्ये
मग तुम्ही बाहेर जेव्हा मूर्ती घेता रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीची माता एकत्र आपल्याला मूर्ती मिळते, मग तिथं गेल्यानंतर ना तुम्हाला असा प्रश्न पडतो का, असं का?
हो, पडतो ना, पडतो ना. पण शेवटी ते देवाचं काही अगोदर काय देव अवतारामध्ये घडलं असेल तेच.
मग काय सांगताल बरं? पंढरपूरचं पहिलं नाव काय होतं? माऊली नमस्कार. बरोबर आहे तुम्ही सांगितलं, काय नाव? दिंडीरवन. दिंडीरवन होतं, दिंडीरवन होतं नाव.
नाही एवढं नीट.
बरं असू द्या. मावशी, तुम्ही धरली का एकादश?
हो, धरली की.
काय सांगताल बरं आज?
त्या माळकरीच आहे.
माईक जवळ धरा माऊली. काय सांगताल माऊली? एखादं अभंग भक्तिगीत थोडस
घे, घे.
म्हणा की, कुठलंही म्हणा. भगवंताचा अभंग म्हणायला कशाचे?
अभंग गीत येत एक मला.
बर म्हणा.
मन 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 काय घाबरा.
सोड हरी जाऊ दे मला बाजार,
जवळ धरा की माईक. माऊली आपल्या बाकीचे पण माऊली बघतात, त्यांनाही थोडस. हा,
सोड हरी जाऊ दे मला बाजारी. मी घाबरते. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो काना वाटेवरी.
नाही ना,
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो काना वाटेवरी.
बाजारी अडवतो काना वाटेवरी,
ननंद माझी खट्याळ बारी, खट्याळ बारी, येऊन मारती गालावरी.
ननंद माझी खट्याळ भारी, येऊन मारती गालावरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो काना वाटेवरी.
खूप सुंदर माऊली, खरंच खूप सुंदर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
बोला.
खूप सुंदर तुम्ही कोथिंबीर आणलेले आहे माऊली. एखादं धरली का? धरली. काय सांगताल बरं माऊली, आज श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी लाखो भाविक गेलेले आहेत पांडुरंगाला भेटण्यासाठी. तुम्ही आज एखादं धरली, तुम्ही पांडुरंगाकडे काय मागितलं?
काय मागायचं पांडुरंगाकडे?
जवळ धरा माईक माऊली.
हातापायात ताकद यावा, का कष्ट करून खायला, पाऊस पाणी यावं,
बर, अगदी बरोबर आहे माऊली. जवळ धरा की माईक. हा
पाऊस पाणी यावा, सगळी दुनिया सुखाची राहावा.
हा, बरोबर आहे.
अजून काय मागायचं?
एखादा अभंग म्हणता येतो का? भक्तिगीत नाहीच म्हणता येत. एखादं धरली. ओके, आज आहे आषाढी एकादशी.
रामकृष्ण. हा,
आज त्या निमित्तानं तुम्ही काय सांगताल? आज दोन शब्द अभंग, भक्तिगीत.
एवढं नाही. वारीला जाऊन आले मी 8 दिवस.
अरे वा माऊली, खरंच सुंदर. तुम्ही वारीला जाऊन आला?
हो.
कुठल्या पालखीमध्ये होता?
सोपान काका.
सोपन काकांच्या पालखीमध्ये. मग त्या ठिकाणी एखादं भक्तिगीत, अभंग तुम्ही म्हणाला का?
आता आवाजच बसलाय सर.
आवाजच बसलाय का? बर बर.
म्हणजे पाणी.
मला माऊली तुम्ही सांगा, पंढरपूरमध्ये गेल्यानंतर एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे.
हा,
आणि तुम्ही जर असं एखाद्या शॉपमध्ये गेला आपण मूर्ती तर दोन्ही एकत्र येतात, तिथं असं का बरं?
हा,
काय सांगताल?
पण शक्यतो असं म्हणतात की विठ्ठल जिथं उभा आहे तिथं रुक्मिणी उभी आहेच त्याच्या पाठीशी.
अच्छा, बर. तुमचं काय नाव आहे माऊली?
माझं निकिता चंद्रकांत रणवरे.
तुम्ही धरली एकादस?
हो.
तुम्ही काय सांगताल बरं, का असं विठ्ठलाची मूर्ती एका ठिकाणी आणि रुक्मिणी माताची मूर्ती एका ठिकाणी असं का?
काय
का त्यांचं हा हा,
माळकरी होती मी इथं. आता हे कोरोनामध्ये हे झाले म्हणजे.
बर. माऊली एखादं भक्तिगीत वगैरे म्हणता येतं का?
तिकीट का?
एखादा अभंग, छोटासा अभंग की जास्त बाकीच्या माऊली आपले बघतील.
की एखादं
विठू माऊली तू
माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
विठू माऊली तू माऊली जगा, माऊलीत मूर्ती विठ्ठला पांडुरंगा.
जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीच मोठी तू विठ्ठलाची.
पाऊलात मूर्ती विठ्ठला विठ्ठला माय बापा.
एकादश धरले तुम्ही, पांडुरंगाकडे कोणतं साकडं मागितलं? काय मागितलं तुम्ही पांडुरंगाला?
काय नाही, असं सुखी ठेव, सर्वांना सुखी कर, आनंदी राहा.
आनंदी.
आनंदी राहा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
आज आहे एकादश, तुम्ही एकादश धरली माऊली?
हा. हा.
काय सांगताल बरं एकादशीचं महत्व? आषाढी एकादश म्हणजे नक्की काय?
नाही मला माहिती बाई.
बरं, एखादा अभंग म्हणता येतो, भक्तिगीत? काय तुम्ही सांगताल बरं? आज या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी लाखो भाविक त्या ठिकाणी विठ्ठलाला भेटण्यासाठी जातात. मग मला तुम्ही सांगा, एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की कधी असं का? का बरं असं
नाही होय.
नाही? बरं, आज आहे आषाढी एकादशी, धरली तुम्ही?
रामकृष्ण. हो.
पांडुरंगाला काय मागितलं?
काय नाही, सुखी ठेव.
सुखी ठेव.
हो.
माऊली, एखादा अभंग म्हणता येतो का?
नाही.
एखादं भक्तिगीत म्हणता येतं का? तुम्ही पालखीला दर्शन घ्यायला गेला असाल तेव्हा ऐकला अभंग, काय नाम जयघोष काय ऐकलं?
हो. रामकृष्ण हरीच म्हणत होते सगळे.
एवढंच रामकृष्ण हरी. बर, गजर करता येतो पांडुरंगाचा?
पहिल्यांदाच बोलली त्यामुळे नाही.
बर माऊली ऐका, पंढरपूर या ठिकाणी एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे, असं का?
एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची.
विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे. पण आपण बाहेर जर बघितलं तर दोघं एक साथच आहेत, विठ्ठल पण आहे, रुक्मिणी माता पण आहे.
हो. हो.
मग असं का?
नाही माहिती.
नाही माहिती. बरं, असू दे. आमच्या VP vlogs Bharat YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी बोला.
आषाढी एकादश आहे आज,
आज मोठी एकादश.
काय सांगताल आज विठ्ठलाला?
आज विठ्ठलाला काय सांगायचं, भाजीपाला सगळा व्यवस्थित जाऊन द्या,
भाजीपाला सगळे व्यवस्थित जाऊ द्या.
जाऊन द्या, सब समाधान मिळून द्या.
हाय पांडुरंगाला काजी आहे की नाही? बाबा तुम्ही मला सांगा, आज पंढरपूर या ठिकाणी जर आपण बघितलं तर एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे भगवंताची आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे.
मूर्ती आहे दोन्ही मूर्ती
आणि आपण जर असे विकत जर घेतले तर दोन्ही एकत्र आपल्याला बघायला मिळतात.
बघ. हा,
मग असं का बरं बाबा? आज तुम्ही काय सांगताल?
त्या पूर्वी काळात आलेलं
काय पूर्वी काळात काय आलंय?
जसं बांधलेलं आहे तसंच आपण दर्शन घेतोय.
बर, अभंग म्हणता येतो का?
अभंग नाही एवढा तिला म्हणता येतो.
मला की माऊली आता ते म्हणतात तुम्ही सुंदर, मग काय किती भगवंताचं नाव घेता तुम्ही.
लाजायचं काय अरे थोडस म्हणायचं.
माऊली, काय नाव तुमचं?
रामकृष्ण हरी. शामराव बेलदार.
आज आहे आषाढी एकादशी, काय सांगताल बरं आज विठ्ठलाला काय मागितलं?
हो. विठ्ठला सगळ्याला निरोगी ठेवायचं, सुखी निरोगी आहे.
बरं, सगळ्यांना सुखी ठेवा, आमच्या पालेभाज्यांना चांगला भाव येऊन द्या, भरपूर पाऊस पडून द्या.
बाहेर द्या. बर.
आज विठ्ठलासाठी तुम्ही कोणतं भक्तिगीत म्हणताल?
गवळणचे दोन कडवे म्हणतो.
अरे वा, खूप सुंदर.
काढू का?
अतिशय सुंदर माऊली, बोला.
त्यांना सांगा. कुठलं ते हे?
एकादश धरली का?
हो.
काय मागितलं विठ्ठलाला?
काय मागायचंय?
का मागितलंच नाही काय? सगळं दिलंय पांडुरंगाने भरभरून.
हो, मग काय.
काय नाव बाळाचं?
बाळाचं नाव अभिराज.
एखादा अभंग, भक्तिगीत.
काय आता मी मंडई विकायचं म्हणल्यावर काय अभंग भक्ती.
पांडुरंगासाठी दोन शब्द.
काय आता देवाचं करतो नामस्मरण.
काय नामस्मरण केलं?
विठ्ठलाचंच, पांडुरंगाचं.
विठ्ठलाचं.
हो.
रुक्मिणी माताबद्दल काय सांगताल? रुक्मिणी माता कशी आहे?
काय ते चांगल्याच आहेत.
तर मित्रांनो, आपण आता माळेगाव सहकारी कारखाना या ठिकाणी आहे आणि बघू शकता या भाजी मंडईमध्ये आहे आणि ह्या माऊली ह्यांनी एकादश धरलेली आहे. तर बघूया आज माऊली काय आपल्याला सांगतात. हे घ्या माऊली, हातात धरा माईक. दोन शब्द माऊली. माऊली, तुमचं नाव काय? कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर पहा मित्रांनो, कशी हिरवीगार या ठिकाणी भाजी मंडई मिळत आहे आणि आपण आज जसं वारकरी त्या पांडुरंगाला भेटण्यासाठी, या भगवंताला डोळं भरून भेटण्यासाठी आज 2-4 दिवस झालं रांगेमध्ये उभा आहेत, 24 तास झालं आज रांगेमध्ये उभा आहेत या पांडुरंगाला भेटण्यासाठी. आणि याच ठिकाणी आज आपण जे हे आज लोक आलेले आहेत पंचकृषीमधनं, आपण त्यांना विचारत आहे की आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे, आषाढी एकादशी का धरली जाते. आज तुम्हाला भगवंताबद्दल दोन शब्द येतात का बोलता? अभंग म्हणा, भक्तिगीत म्हणा, कारण आज जर भगवंताचं नाव जर असेल तर काहीच तुम्हाला कमी पडणार नाही. आज हे जे शेतकरी मंडळी बसलेले आहेत आज त्यांनाही काही कमी पडणार नाही. तर चला असंच आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. एकादश धरली का?
रामकृष्ण हरी. हा हा, हो हो, धरली.
एकादश धरली? काय मागितलं पांडुरंगाला?
सुखी आयुष्य जाऊ दे मग.
अजून काय मागितलं?
हा, आबाळ आले अंग दुखू नको मागितलं.
आ
आबाळ आल्यानंतर अंग दुखू नको मागितलं.
अंग दुखू नाही म्हणून आबाळ आल्यानंतर मागितलं पांडुरंगाला.
हा.
पांडुरंगाचं काय दोन शब्द बोलता येतात का पांडुरंगाकडं? भक्तिगीत म्हणा, अभंग पांडुरंगासाठी म्हणता येतोय का?
नाही, एवढं पाताळ पाठांतर नाही.
एवढं पांडुरंगाला मागितलं आणि दोन शब्द पांडुरंगाबद्दल बोलता येत नाही.
अहो, त्याला अभंग एवढं पाठांतर लागते.
मग दुसरं गजर म्हणा, गजर येतो करता पांडुरंगाचा?
आपल्याला रामकृष्ण हरीच्या पुढं नाही काही.
रामकृष्ण हरीच्या पुढे काय येत नाही.
नाही नाही, पाठांतर लागते.
बरं चला, असू द्या, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आलं तर होय म्हणावं.
रामकृष्ण हरी माऊली नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणता काका, आज आहे आषाढी एकादशी, काय सांगताल आज पांडुरंगाला काय मागितलं?
काय नाही बस. बर. पांडुरंगाला काय आता सुख समाधान, दुसरं काय, दुसरं काय आपलं, दुसरं काय मागणार आपण?
सुख समाधान. अजून दुसरं काय सांगताल बरं आज दोन शब्द पांडुरंगासाठी, अभंग, भक्तिगीत
अभंग भक्तिगीत काय आता,
काय म्हणा, आज मोकळेपणाने बोला.
आता अभंग काय आता,
दोन कडवी.
बर.
जाता पंढरीशी
जाता पंढरीशी
सुख वाटे जीवा जाता पंढरीशी. बोला काका.
काय आता माझ्या काय, मी त्या भानगडीत नसतो.
बोला. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज की, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री संत तुकाराम महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू तस्मै श्री गुरुदेव नमः.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आहे आषाढी एकादशी.
हा,
मग काका मला सांगा, आषाढी एकादशी का धरली जाते?
विठ्ठलाची एकादशी आहे, त्यामुळे उपास धरणं कर्तव्यच आहे.
बरोबर आहे,
त्या शरीराला थोडा ताण पडतोय ना, ते कमी झाला पाहिजे.
अगदी बरोबर. आज भगवंताबद्दल दोन शब्द, भक्तिगीत, अभंग,
तसलं नाही येत, आम्ही शेतकरी माणसं आवतावची गाणी म्हणणार.
दोन शब्द.
काय दोन शब्द नाही मला म्हणजे
गजर, पांडुरंगाचा गजर.
हा, रामकृष्ण हरी.
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री संत तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार माऊली.
नमस्कार.
आज आषाढी एकादशी आहे.
हो, आहे ना.
आज का धरतात आषाढी एकादशी?
आज आपली पूर्वीपासून परंपरा आहे एका आषाढी एकादशी धरते. कार्तिकी झाल्यानंतर आषाढी ही नेहमी वारी करणाऱ्यांची एकादशी असते. पण आपल्याकडून ज्या शक्यतो वारी नाही झाली तरी पण आषाढी एकादशी ही घरोघरी धरल्या जाते.
माऊली, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तुम्ही बघितली का बाहेर?
हो, बाहेर बाहेर.
मला सांगा, पंढरपूर या ठिकाणी एका गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी माताची मूर्ती आहे, असं का बरं माऊली?
असं प्रथेनुसार सांगितलं की विठ्ठलाला माऊलींनी थांबायला सांगितलं विटेवरती, त्यामुळे ते तिथंच थांबले आणि रुक्मिणी मातेला
विठ्ठलाला
ह्यांनी
भक्त पुंडलिक.
भक्त पुंडलिकांनी थांबायला सांगितलं म्हणून ते विटेवर तिथंच थांबले.
आणि रुक्मिणी माता रुसून गेली का?
रुसून गेल्या, त्यामुळे त्यांना तिथंच त्यात बाहेरच राहिल्या. पण नेहमी विठ्ठल म्हणायचे की मी तुझ्यापासून जरी लांब राहिलो तरी तू सदैव माझ्या जवळच आहे.
माऊली, तुम्ही आळंदीला गेलाय का?
आळंदीला गेलेली, पण खूप लहान असताना गेले.
देहूला गेलात का?
तेव्हाच लहान असतानाच गेलेली. आता
लहान असतानाच गेलेला तुम्ही. बरं माऊली, एखादा अभंग, भक्तिगीत, दोन शब्द.
नाही सांगू शकत मी.
नाही काय सांगू शकत नाही?
नाही सांगू. नाही, अभंग येतो पण आता लक्षात येऊ शकत नाही म्हणता येणार मला.
म्हणा की कुठला. कुठला येतो तुम्हाला अभंग?
विठ्ठल माझा माझा माझा
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, ओ हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, आपण आता या भाजी मंडईमध्ये जे आता या सर्व वारकरी संप्रदायामधली काही लोक आहेत, काही शेतकरी मंडळी आहेत, काही माऊली आहेत, काही ताई आहेत, आज त्यांना आपण विचारलं की आषाढी कार्तिकी एकादश नक्की काय असते, कुणाला आपण भक्तिगीत म्हणायला लावलं, दोन शब्द अभंगाचे म्हणायला लावलं. पण मला एक सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही पांडुरंगाचं नाव घेता ना तर त्यात कुठली लाज बाळगू नका. का? कारण श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आज कितीतरी दिंड्या पायी चालत, आज वारकरी चालत या भगवंताला भेटायला जातात. भगवंताचं तुमच्या मनामध्ये नाव आहे ना, तर तुम्ही बोलायला का घाबरता? आज या ठिकाणी तुम्ही भाजीपाला बघत आहे किंवा तुमचं दुसरं कुठलंही काम असा ना, तुम्ही भगवंताचं नाव घ्या, तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. माऊली नक्कीच होणार तुमचं काम. तर चला, नक्की माऊली माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला सांगायचा आहे. आणि हे बघू शकता, आता 6:30 वाजत आलेले आहे, आपल्यालाही मंडई घ्यायची आहे. चला, धन्यवाद. रामकृष्ण हरी.